तर मित्रांनो, तुम्हाला बोललेलो मी, हा मंदिराच्या बॅक साईडला तलाव आहे. हा बघा केवढा मोठा तलाव आहे,
आपल्या पाच सहा पाच बॅगा भरून बसतो.
कुठपर्यंत गेलाय बघा. इथूनच भिवंडीला पाणी पुरवठा होतो. तर हा बघा केवढा मोठा सिद्धेश पण आहे. तर हे बघा इकडे मस्त बजरंगबलीचं मंदिर आहे. ही छोटी मोठी मूर्ती आहे बघा. चला आता आम्ही पुढे चाललोय. तर मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर आज आम्ही चाललो आहोत वऱ्हाळा देवीला. आम्ही भिवंडीला आलोय. तर आम्ही चाललो आता वऱ्हाळा देवीला, देवी माते दर्शन करायला. तर तिकडे तिकडे आम्ही तिकडे व्हिडिओ बनवू, ते तुम्हाला आता आम्ही दाखवू. तर आमचा आता लास्ट लास्ट व्हिडिओ आलेला मच्छीचा, तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंट करून. तर चला आता भेटू आपण वऱ्हाळा देवीला. तर चला बाय. तर मित्रांनो, आम्ही आज आता वऱ्हाळा देवीला आलो आहे. हे बघा भिवंडीला हे वऱ्हाळा देवी मंदिर, वऱ्हाळा देवी मातेचं मंदिर आहे. मेघा आणि आई पुढे चालले आहे, रिद्धेश पण आहे. तर हे बघा इकडे मस्त बजरंगबलीचं मंदिर आहे. ही छोटी मोठी मूर्ती आहे बघा. चला आता आम्ही पुढे चाललो आहे, तुम्हाला दाखवतो. हे आहे भिवंडीला धामणकर नाक्याच्या पुढे.
लवकर हे बघ.
तुम्हाला आता मी मंदिरात गेल्यावर दाखवतो.
मी यांना मागे बघते. मी कुठे मागे?
ठीक आहे, मंदिरात पाय धुवून घ्यायचे पहिले. रिद्धेश पाय धुतोय, मेघा बघा. तर आम्ही आता पाय धुतल्याच्यानंतर तुम्हाला भेटतो.
म्हणजे ना नारळ नको, फक्त खण आणि हार पाहिजे.
तर इकडे लोक आता खण आणि नारळ घेत आहेत, मेघा पण घेते. हे बघा,
हार आणि हार आणि नार हे खण दे, खण दोन दे. कसं आहे हार कितीला? अजून मला एक दे.
आणि अजून एक हा नारळ काढून दे. चप्पल
<laughs>
तर मित्रांनो आता बघा आम्ही पुढे आलेलो आहे. लाईन लागलेली आहे ऑलरेडी या मंदिरात. सिद्धेश पुढे गेलेला आहे, मेघा पुढे गेलेली आहे. बघा केवढी मोठी लाईन लागलेली आहे.
चप्पल घातली पाहिजे होती का? लोक चप्पल घालून आले का नाही?
ते मंदिर आहे पुढे, हे बघा. आता आम्ही लाईनीत उभे राहतो आणि तुम्हाला नंतर भेटतो. तर मित्रांनो हे बघा वऱ्हाळा देवी मंदिर, त्याचं नाव लिहिलं आहे मंदिरावरती. हे मंदिर आहे. आम्ही लाईनीत उभे आहेत आता. आम्ही आता मंदिराजवळ आलेलो आहोत.
नाही, पण तुम्ही काढल्या
हे बघा
तिकडनं जाताना काढले असते फोटो
मस्त असा मंदिराचा फोटो आलाय.
आता धुतल्याशी चप्पल नको घालू. चप्पल सरळ आलो कधी का समजलंच नाही वरडे.
तर आम्ही ऑलमोस्ट पोचलेलो आहोत.
येण्यापेक्षा
बाजूला तलाव आहे मंदिराच्या बाजूलाच.
हो,
हा बघा
कोणाला तरी टाइम.
मस्त असं वातावरण आहे, थंड आता हवा सुटलेली आहे. तुम्हाला आता आम्ही मंदिरात पोचतो. ओम भीम करतात इकडे बघा, हे बघा ओम झालेलं आहे. हा मंदिर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे पूर्ण. हे मस्त असं मंदिर आहे भिवंडीतलं वऱ्हाळा देवीचं. आम्ही दरवर्षी इकडे येतो. तर तुम्हाला आता मी पुढे दाखवतो आत मंदिरात गेल्यावर. मित्रांनो मी आता मंदिरात एंट्री करतोय.
पायऱ्या पायऱ्या गुळगुळीत आहेत. ए पायऱ्या बघ गुळगुळीत आहेत हा, आई पकडून चाल. पायऱ्या गुळगुळीत आहेत.
तर आम्ही त्या मंदिरात पोचलेलो आहे आणि एंट्री केलेली आहे. तुम्हाला आता आतमध्ये दाखवतो. गर्दी आहे, तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दाखवतो.
तर मित्रांनो, फायनली आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत. हा मंदिराचा गाभारा आहे. तर आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. मला आता पूर्ण आतमध्ये गेला, मी मंदिरात देवीचा फोटो दाखवतो.
ताट्या देतात का?
हे कुठे माहिती मला. वऱ्हाळा देवी माते की जय. तिथे पाया पड.
A few moments later.
तर मित्रांनो, आमचं देवीचं दर्शन झालेलं आहे. आम्ही जरा बसलोय आता. माझ्या मागे तुम्ही बघाल तर तलाव आहे, तुम्हाला दाखवतो मी काय कुठला मस्त तलाव आहे ते.
हे आमच्या भिवंडीचं वऱ्हाळदेवी आईचं मंदिर आहे.
तर
इथे आम्ही दरवर्षी येतो ओटी भरायला. आमची भिवंडीची आई आहे.
हां, तर आमचं दर्शन झालेलं आहे, ओटी भरून झालेली आहे. आता आम्ही जरा बसलोय, रेस्ट घेतोय. हा बघा, रिद्धेश पण तिकडेच आहे
आई पण हाय.
आणि आई पण आहे. तुम्ही आमच्या आईना बघा,
कसं
तुम्ही बघा तर तुम्हाला वाटते ते तुम्ही हा बघा क्रेझी फूडी रंजिताचा व्हिडिओ बघत असाल, त्याच्यामध्ये त्यांच्या आई आहेत तशाच दिसतात त्या सेम टू सेम. थोडा. तर चला, आम्ही घरी घेतली, घरी गेल्यावर भेटू. तर चला, तुम्हाला तलाव दाखवतो थोडा वेळाने मी काय ते. तर चला, तर मित्रांनो, तुम्हाला बोललेलो मी, हा मंदिराच्या बॅक साईडला तलाव आहे. हा बघा केवढा मोठा तलाव आहे,
आपल्या पाच सहा पाच बॅगा बरोबर
कुठपर्यंत गेलाय बघा. इथूनच भिवंडीला पाणी पुरवठा होतो सगळा. तर हा बघा केवढा मोठा तलाव दिसतोय. रिद्धेश आणि मी उभे तलावाच्या इकडे, मेघाने आई येत आहे. तर हा बघा तलाव केवढा मोठा आहे. तर हा मंदिराच्या मागे त्या तलाव आहे, वऱ्हाळदेवी मातेच्या मागे
भरलाय तलाव, फुल भरलाय तलाव.
तलाव पूर्ण भरलेला आहे. तर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला बाय.
कपिल पाटीलचा पुतण्या योगेश नाही, एक योगेश गायकर आहे.
गणपती बाप्पा मोरया आणि जय वऱ्हाळदेवी माता. तर बाय. तर चला.